हा?
काय गोंधळ आहे?
राजतीये बाहेर म्हणजे
अरे काय बाहेर ते?
बाहेर तमासगीर आल्या ती.
हा?
आन म्हणतात का म्हणजे म्हणतात का अ, म्हणतात का
अरे काय म्हणतात?
राजांनी बोलवलंय.
ए, कोणाची पिशा दे रे राजांना बदनाम करायची? थांब, त्याची खांडोळीच करतो.
मामा थांबा. जल्दीनं केलेल्या वारामध्ये कधी कधी आपलाच हात कापला जातो. त्यांना इथंच बोलवा. त्यांचा निवाडा आम्ही इथंच करू.
आता जा की.
वयजी.
मुजरा धनी, तुमची सेवा करायची इच्छा आहे.
आई, तू चुकीच्या ठिकाणी आलीस. आम्ही शौक फरमावत नाही. आल्यासारखी खणोटी घे आणि जा.